अहिल्यानगर हॉटेलवर छापा, 7 महिलांची सुटका तर 4 जण पोलिसांच्या अटकेत. तालुक्यातील काष्टी येथील हॉटेल आम्रपाली लॉन्ज अँड बारवर सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर अहिल्यानगर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाने रात्री छापा टाकला. या कारवाईत 7 पीडित महिलांची सुटका करण्यात आली. हॉटेल मॅनेजरसह चौघांविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली. न्यायालयाने त्यांना 17 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. अहिल्यानगर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाचे पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की काष्टी येथील आम्रपाली हॉटेलमध्ये महिलांना डांबून ठेवून त्यांच्याकडून जबरदस्तीने वेश्या व्यवसाय करून घेतला जातोय. या माहितीची खातरमजा करून पोलिसांनी पंचासमक्ष डमी ग्राहक पाठवून सापळा रचला. डमी ग्राहकाने इशारा करताच पोलीस पथकाने हॉटेलच्या तिसऱ्या मजल्यावर छापा टाकला. यावेळी तिथे 5 खोल्यांमध्ये अनैतिक प्रकार सुरू असल्याचे आढळून आले. पोलिसांनी घटनास्थळावरून विविध कंपन्यांचे 3 महागडे मोबाईल, रोख रक्कम आणि इतर आक्षेपार्ह साहित्य असा 22,540 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पुढील कारवाई पोलीस करत आहेत. Bureau report, news today 24, Ahilyanagar.